Babasaheb Ambedkar यांनी लिहिलेलं संविधान हे अमर आहे, अमरच राहणार आणि कुणाच्या बापाच्या एवढी धमक नाही.
आणि ते कोणी
पंतप्रधान मोदींची सभा ऐकून तुम्ही निघालेले आहात, तो काय काय त्यांच्या भाषणातलं काय आवडलं तुम्हाला?
नाही, आम्हाला पुण्याचे मुद्दे महत्वाचे आहेत, कारण आम्हाला भारतीय राष्ट्रीय राजकारणावरती काय ऐकायचं नव्हतं. आम्हाला पुण्याच्या मुद्द्यावरती त्यांचं मनोगत ऐकायचं होतं. त्यांनी जे पुण्यासाठी विजन केलंय ते विजन ऐकून आम्हाला सर्वांना समाधान वाटलेलं आहे. त्याच्यामुळे आमचे चारही महायुतीचे उमेदवार या ठिकाणी विजयी होतील अशी आम्हाला आशा आहे. आम्ही महायुतीतील घटक पक्ष आहोत. Republican Party of India Athawale साहेबांच्या पक्षाच्या वतीने आम्ही नेतृत्वाखाली काम करतो. त्याच्यामुळे आम्हालाही आशा आहे की आमचे चारही उमेदवार पुणे जिल्ह्यातले प्रचंड बहुमताने विजयी होतील.
ही इथे रेसकोर्स वरती सभा झालेली आहे. तुम्ही याच्या आधी इथल्या सभा पाहिलेल्या असतील, तर त्या सभेचा आणि या सभेमध्ये काय बोलताय?
आम्ही पाहिलेलं नाही. आता पंडित जवाहरलाल नेहरूच्या काळामध्ये आम्ही नव्हतो, पण पेपरला वाचलं की या मैदानावर पहिली सभा पंडित जवाहरलाल नेहरूची झाली, नंतर इंदिरा गांधीची झाली आणि 3 नंबरची सभा ही मोदी साहेबांची,
एक्केची सभा झाली, एक्केची एक आपली सभा झाली.
असं असं वाचलं. मग आता ती सभा किती झाली, काय झाली ही आपल्याला कल्पना नाही, आपण त्यावेळेस नव्हतो ना. पण 3 सभा या मैदानावर झाल्या असं आम्हाला कळलं.
पण एकीकडे म्हटलं जातं की संविधान बदलणार आहे. जे इंडिया आघाडीचे जे पक्ष आहेत राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, ते म्हणतात की संविधान बदललं जाणार आहे. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदीजी म्हणतात की असं काहीही होणार नाही. तर तुम्ही कसं पाहता या सगळ्याकडे?
बरोबर आहे.
संविधान बदलणं हा कुठल्याही देशाचा पंतप्रधान जरी झाला, कुठल्याही पक्षाचा हा देशाचा पंतप्रधान झाला तरी महामानव भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान हे अमर आहे, अमरच राहणार आणि कुणाच्या बापाच्या एवढी धमक नाही की तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान बदलेल.
आणि ते कोणी बदलणार.
त्याच्यामुळे ह्या अफवा आहेत आणि नरेंद्र मोदी अजून संविधान आपलं मजबूत करत आहे. त्याच्यामुळे आमची महायुतीतला घटक पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.